सोनारी येथील अनाथ मुलीच्या मदतीसाठी रयत प्रतिष्ठानने जपली सामाजिक बांधिलकी. प्रत्येकाच्या आयुष्यात सुख दुःख असतात, पण काही ठिकाणचे मन हेलावून टाकणारे असतात. हिमायतनगर तालुक्यातील सोनारी येथील सूर्यवंशी यांच्या परिवारात वडील राहुल मारुतराव सूर्यवंशी व आई महानंदाबाई यांना दोन लहान मुली वैष्णवी वय 9 वर्षे व सृष्टी वय 6 वर्षे एवढ्या लहान वयात असताना आईचे ऑगस्ट 2022 मध्ये आजाराने निधन झाले, तर 2 वर्षांनंतर कुटुंब प्रमुख वडील राहुल यांचेही निधन झाले. त्यामुळे चिमुकल्या अनाथ मुलीची जबाबदारी वयाने थकलेल्या आजीवर पडली. अशा परिस्थितीतील कुटुंबासाठी गावातील दानशूर व्यक्तींनी गरज अनाथ मुलीला मदतीसाठी पुढे सरसावली. तर या अनाथ मुलीची व्यथा रयत प्रतिष्ठानचे अध्यक्ष सहशिक्षक सटवाजी पवार सर जवळगावकर यांना समजल्यावर त्यांनी आपल्या रयत प्रतिष्ठान ग्रुपवर मदतीचे आवाहन केले होते. त्या आवाहनाला प्रतिसाद देत दानशूर व्यक्तींच्या दायित्वाने जमा झालेल्या योगदानाने किराणा साहित्य, कपडे, शैक्षणिक साहित्य व गरजेनुसार आवश्यक मदत सोनारी येथे त्यांच्या घरी जाऊन आजीकडे मदत सुपूर्द करीत सामाजिक बांधिलकी जोपासली. या मदतीचे सोनारी येथील गावकऱ्यांनी रयत प्रतिष्ठानचे कौतुक व्यक्त केले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते राजू पांडे हदगावकर, रयत प्रतिष्ठान अध्यक्ष सटवाजी पवार जवळगावकर, सामाजिक कार्यकर्त्या सविताताई निमगे पळसेकर, हिमायतनगर तालुक्यातील प्रतिष्ठित नागरिक आबाराव पाटील, भगवानराव पाटील, विनायकराव पाटील, श्रीदत्त पाटील, संतोष पाटील, प्रदीप पाटील, गजानन महामुने पोलीस पाटील, राजाराम पवार, गजानन दुर्गकर, पत्रकार दाहू गाडगेवाड पळसपूरकर, पत्रकार विजय वाठोरे सरसमकर, साबेरभाई हिमायतनगरकर, सामाजिक कार्यकर्ते प्रभाकर दहिभाते बरडशेवाळा यांच्यासह सामाजिक कार्यातील अग्रेसर मंडळी, पत्रकार बांधव उपस्थित होते. प्रतिनिधी नांदेड भगवान कदम.
आज सोनारी येथे रयत सेवाभावी प्रतिष्ठान जवळगावच्या वतीने या ठिकाणी शांताबाई पवार यांच्या सूर्यवंशी यांच्या नातींना, ज्या दोन मुली अनाथ आहेत, त्या दोन मुलींना दत्तक म्हणून रयत सेवाभावी प्रतिष्ठाने या ठिकाणी घेतलेलं आहे आणि सर्व दानशूर दात्यांच्या सहकार्याने ही मदत या ठिकाणी आज देण्यात येत आहे. ही मदत एकट्या कुणाही न दिलेली नसून कुणी 100, 50, 500, 1000 अशी ही मदत रयत प्रतिष्ठानला या अनाथ मुलींना दिली आणि त्या रकमेतून आज किराणा रूपी सामानाचे किट या ठिकाणी देण्यात येत आहे आणि पुढे भविष्यात शिक्षणासाठी आणि त्यांच्या विवाहासाठी सुद्धा रयत सेवा प्रतिष्ठान आपल्या परीने या ठिकाणी त्यांना मदत करील असं वचन या ठिकाणी सर्व गावकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी मी अध्यक्ष या नात्याने या ठिकाणी देतो.